नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील किकवारी या गावामध्ये. आणि किकवारी या गावामध्ये मागच्या आठवड्यामध्ये आपण श्री कडू पाटील साहेब आणि म्हणजे सचिन काकुळते सर, सचिन काकुळते सरांना आणि त्यांचे वडील जे आहेत ते इथले पोलीस पाटील आहेत आणि त्यांना आपण हा बोरवेलचा पॉईंट दिला होता. तर तुम्ही बघू शकता हा बोरवेलचा पॉईंट आणि तुम्ही आपला व्हिडिओ बघितलाच असेल ज्यामध्ये तुम्हाला दिसतंय की त्यांना जवळपास 2 ते 2.5 इंच पाणी लागलेलं आहे. तर त्याच आणि बाजूला त्यांचा तो बोरवेल आहे त्या आंब्याच्या झाडापाशी, तो त्यांचा बोरवेल फेल गेलेला आहे. आधीचा जो बोरवेल होता तर त्या आंब्याच्या झाडापासला जो बोरवेल आहे, तर त्या आंब्याच्या झाडापासला जो बोरवेल आहे तो फेल गेलेला होता आणि त्याच्याच बाजूला आपण हा इथे पॉईंट दिला त्यांना आणि जवळजवळ 2 ते 2.5 इंची पाणी त्यांना लागलेलं आहे. त्याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत किकवारी गावचे पोलीस पाटील श्री कडू पाटील सर आणि त्या सचिन काकुळते सरांचे वडील आहेत ते. तर पाटील साहेब, तुमची काय प्रतिक्रिया आहे? म्हणजे असं थोडं पुढे येऊन घ्या दादा.
नमस्कार.
नमस्कार.
आतापर्यंत आम्ही बरेच पानभाके आणले, अंधश्रद्धेवर विश्वास होता, पण त्यांनी 2 पॉईंट दिले ते चुकीचे ठरले. पण त्यांचं नाव सोडून शेवटी विज्ञानावर जोर दिला, विज्ञानावर भरोसा ठेवला. त्याप्रमाणे हे तुम्ही आले आणि आम्हाला जो पॉईंट दिला तेव्हा त्यात आम्हाला भरपूर पाणी मिळालं. तुमचे खूप खूप आभार मानतो.
धन्य अहो, आम्हाला तुम्हाला जितका आनंद होत असतो त्याच्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला होत असतो, कारण बळीराजाला झालेला आनंद तो ह्या जगातल्या सगळ्या आनंदापेक्षा सगळ्यात मोठा आनंद असतो. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव श्री सचिन काकुळते सर, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेणार. सचिन काकुळते सर.
नमस्कार, मी सचिन काकुळते. आमच्या मागच्या आठवड्यातच आम्ही साहेबांना बोलून आणि या जागेचं साहेबांनी आम्हाला हे दिलं की इथं आहे व पाणी. आणि 15 दिवसापूर्वी असं झालं होतं की विहिरीला पाणीच नव्हतं, कांदे जळणार होते. आणि मग आता काय करायचे, 2-3 पानभाके फिरवले, नंतर आधी बोरी केलेले होते, ते कोरडे गेलेले होते. पण मग विज्ञानावर विश्वास ठेवून आणि एक वेळा करावा बुवा आपण, पण खरोखर विज्ञानावरच विश्वास ठेवायला पाहिजे. आणि साहेबांच्या माध्यमातून हा जे आपल्याला पाहायला भेटतंय, आम्हाला खूप आनंद आहे आणि खूप पाणी भेटलं ते.
तर अशा प्रकारे आपण ज्या मेथडने आपण जे ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशन करतो ती मेथड ही पूर्णपणे विज्ञानाने मान्य केलेली मेथड असून त्याद्वारे आपल्याला चांगल्या प्रकारे सरांना, काकुळते सरांना, तसेच यांच्या शेजारीच राहणारे श्री निलेश काकुळते सरांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्यांनासुद्धा चांगला जवळजवळ 2 इंची पाणी भेटलेलं आहे. तर आम्हाला त्यासाठी खूप आनंद होत आहे आणि असेच शेतकऱ्यांचे आनंदमय व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल बघत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शोध पाण्याचा ग्राउंड वॉटर रिसर्च. धन्यवाद.